हिंगणा वैजनाथ येथील मंदिरात मूर्तीची तोडफोड, भोई समाजाकडून तीव्र निषेध, दोषींवर कठोर कारवाईची मागणी. हिंगणा वैजनाथ येथील भोई समाजाचे आराध्य दैवत श्री संत मच्छिंद्रनाथ व नवनाथ महाराज यांच्या मंदिरातील मूर्तींची अज्ञात इसमांनी तोडफोड केल्याची धक्कादायक घटना मंगळवारी रात्री घडली. या घटनेमुळे भोई समाजाच्या धार्मिक भावना तीव्रपणे दुखावल्या असून सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. सदर घटनेचा भोई समाज शेगाव शहराच्या वतीने जाहीर व तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. ही घटना अत्यंत दुःखद, संतापजनक व निंदनीय असून अशा समाजविघातक कृत्यांचा कठोर शब्दात निषेध करण्यात येत असल्याचे समाजाच्या वतीने सांगण्यात आले. या प्रकरणाची प्रशासनाने तात्काळ व सखोल चौकशी करून दोषींना अटक करावी व त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, अशी ठाम मागणी भोई समाजाने केली आहे. तसेच मंदिराची त्वरित पुनर्बांधणी करून मूर्तीची पुनर्स्थापना करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान या घटनेनंतर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्व समाज बांधवांनी शांतता, एकता व संयम राखावा, असे आवाहन करण्यात आले आहे. भोई समाज आपल्या आराध्य देवतांच्या सन्मानासाठी एकजुटीने उभा असून न्याय मिळेपर्यंत शांततापूर्ण मार्गाने लढा दिला जाईल, असेही स्पष्ट करण्यात आले. या निषेधाची माहिती समाजसेवक उमेश सुरेशराव राजगुरे यांनी दिली. Yuva Kranti News, Shegaon.